खारघरवासीयांच्या गळ्याचा घोट घेणारे वाईन शॉप चालू देणार नाही, तसेच येत्या अधिवेशनामध्ये याविषयी आवाज उठवणार अशी ग्वाही आमदार प्रशांत ठाकूर यांनी खारघरमध्ये दारूबंदी करण्यासाठी पुकारण्यात आलेल्या आंदोलनात दिली. खारघरमधील सेक्टर 6 येथील शहा आर्केड सोसायटीची कोणतीही अधिकृत परवानगी नसताना गोल्डन कॉईन वाईन मार्ट हे दारू विक्रीचे दुकान सुरू करण्यात आले आहे. या विरोधात संघर्ष संस्थेच्या माध्यमातून आणि आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत शुक्रवारी आंदोलन छेडण्यात आले. या आंदोलनात खारघरवासी तसेच सर्वपक्षीय नेते मोठ्या संख्येने सहभागी झाले. या आंदोलनामुळे गोल्डन कॉईन वाईन मार्ट तसेच जेजेस रसोई या रेस्टॉरंट अँड बारने बांधलेले अनधिकृत बांधकाम पनवेल महापालिकेच्या माध्यमातून पाडण्यात आले. खारघर हा शैक्षणिक, सांस्कृतिक आणि वैचारिकदृष्ट्या विकसित होत असलेला परिसर आहे. येथील नागरिकांनी अनेक वेळा खारघरला दारूमुक्त झोन घोषित करण्याची मागणी केली आहे. या पार्श्वभूमीवर रहिवासी आणि सामाजिक संस्थांचा विरोध असतानाही वाईन शॉप सुरू केले आहे. खारघर संघर्ष समिती, लोकप्रतिनिधी आणि रहिवासी संघटनांकडून शासन दरबारी सातत्याने दारूबंदीबाबत पाठपुरावा सुरू आहे. मात्र 14 जूनला शहा आर्केडमध्ये वाईन शॉप सुरू झाल्याने परिसरात संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे नागरिकांनी तीव्र निषेध करत वाईन शॉप त्वरित बंद करण्यात यावे आणि खारघरला कायमचा दारूमुक्त झोन घोषित करण्यात यावे अशी मागणी केली आहे. खारघर शहराला शैक्षणिक वारसा लाभलेला आहे. शहरामध्ये विविध माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय अस्तित्वात असून खारघर शहराची नोंद नो लिकर झोन अशी अनेक वर्षांपासून आहे. मात्र असे असतानाही खारघरमध्ये वाईन शॉप सुरू करण्यात आले आहे. या संदर्भात आमदार प्रशांत ठाकूर यांनी वाईन शॉपची परवानगी रद्द करण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या आयुक्तांना पत्र दिले आहे. दरम्यान शुक्रवारी संघर्ष संस्थेच्या माध्यमातून खारघरमध्ये दारूबंदीसाठी सर्वपक्षीय आंदोलन काढण्यात आले. यावेळी गोल्डन कॉईन वाईन मार्टने बांधलेले अनधिकृतपणे बांधण्यात आलेले शेड महापालिकेच्या वतीने पाडण्यात आले. त्यानंतर जेजेस रसोई या रेस्टॉरंट अँड बारने बांबूचे शेड बांधण्याची परवानगी असतानाही त्यांनी लोखंडी बांधकाम काम केले होते. त्याविरोधात आमदार प्रशांत ठाकूर, आमदार विक्रांत पाटील, भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य बाळासाहेब पाटील यांनी आक्रमक भूमिका घेत जाब विचारला. तसेच अनधिकृतपणे बांधण्यात आलेले बांधकाम महापालिकेच्या माध्यमातून पाडले. यावेळी आमदार विक्रांत पाटील यांनी जनतेच्या भावनांना न्याय देण्यासाठी जो काही संघर्ष करावा लागेल तो संघर्ष करू असे प्रतिपादन दारूबंदीसाठी पुकारण्यात आलेल्या आंदोलनावेळी दिली. या आंदोलनात जिल्हा सचिव ब्रिजेश पटेल, खारघर मंडळ अध्यक्ष प्रवीण पाटील, माजी नगरसेवक अभिमन्यू पाटील, निलेश बाविस्कर, नरेश ठाकूर, अभिमन्यू पाटील, शत्रुघ्न काकडे, गुरुनाथ गायकर, माजी नगरसेविका नेत्रा पाटील, हर्षदा उपाध्याय, महिला मोर्चा जिल्हा सरचिटणीस संध्या शारबिद्रे, महिला मोर्चा अध्यक्षा साधना पवार, मंडळ सरचिटणीस दीपक शिंदे, संतोष शर्मा, मंडळ उपाध्यक्ष किरण पाटील, अमर उपाध्याय, समीर कदम, निर्मला यादव, प्रिया दळवी, जुमा चक्रवर्ती, उपाध्यक्ष संजय घरत, कीर्ती नवघरे, अजय माळी, शैलेंद्र त्रिपाठी, अशोक जांगीड, युवा मोर्चा अध्यक्ष नितेश पाटील यांच्यासह सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते, संघर्ष संस्थेचे पदाधिकारी, सदस्य तसेच खारघरमधील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
सगळ्यात आधी ज्या ईर्षेनं आपण सारी मंडळी या आमच्या खारघरला दारूमुक्त राहिलं पाहिजे यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि तुम्हाला यासाठी मनापासून धन्यवाद देखील देतो. खरं तर शहा आर्केडचं सुद्धा आपण धन्यवाद दिलं पाहिजे की रहिवासी म्हणून सगळ्यात पहिली धोक्याची घंटा ही त्यांनी वाजवलेली आहे. या सोसायटीची कुठल्या पद्धतीनं परवानगी न घेता या ठिकाणी हे अशा पद्धतीचं वाईन शॉप उघडायचा या मालकाचा प्रयत्न आहे. खरं तर या संदर्भामध्ये संघर्षाच्या माध्यमातून पत्रव्यवहार झाला, तो पोलिसांना झालाय, तो या ठिकाणी उत्पादन शुल्काचे जे अधिकारी आहेत त्यांना झालेला आहे. आणि हा झालेला असताना सुद्धा हा प्रयत्न अशा पद्धतीने होतो हे आपणा सर्वांच्यासाठी दुर्दैवाचं आहे. तर आपण पाहतोय ज्या मंडपाखाली आपण उपस्थित आहोत हा मंडप सुद्धा महापालिकेची परवानगी न घेता या ठिकाणी बनवलेला आहे. तर पावसाळ्यामध्ये दुकानदार आपापल्या दुकानाच्या समोर शेड बांधायची परवानगी मागतात, पण आपण बघू शकतो डावीकडे उजवीकडे एकाने परवानगी मागितली नाही, याला परवानगी कशी मिळाली? महापालिकेनं कळवलं की आम्ही परवानगी दिली नाही. मग म्हटलं तोडायला उशीर करू नका, आता तातडीने या ठिकाणी या आणि महापालिकेची मशिनरी ही या ठिकाणी आलेली आहे. खरं तर अशा पद्धतीच्या सुविधा ज्या जीवनावश्यक गरजा असतात, ज्या लोकांच्या दैनंदिन गरजा असतात, अशा दुकानदारांनी मागितल्या, त्यांना मिळाल्या तर ठीक आहे. पण आपण पाहू शकतो की सोसायटीची परवानगी नाही, महापालिकेनं तर दारूबंदी घोषित केली आहे आणि तरी खारघरमध्येच खुलेआमपणानं अशा पद्धतीचं या अशा पद्धतीचं वाईन शॉप हे या ठिकाणी जर या ठिकाणी उभं राहत असेल तर त्याचा आपल्याला सगळ्यांनाच विरोध केला पाहिजे. आणि म्हणून आज सर्वजण आपण या ठिकाणी विरोध करण्यासाठी उपस्थित झालेलो आहोत. खरं तर या संदर्भामध्ये संघर्षाच्या माध्यमातून सातत्यानं वेगवेगळी आंदोलनं वेगवेगळ्या टप्प्यावर केलेली आहेत. पण या दुकानाच्या बाबतीमध्ये आता आपण जे पाऊल उचललेलं आहे, शासनाचे काय नियम आहेत, शासनाचे काय अडथळे आहेत, हे सगळे एका बाजूला आहेत, पण लोकांची अपेक्षा, लोकांच्या भावना याचा आदर, याचा सन्मान हा शासनानं, शासकीय अधिकाऱ्यांनी केलाच पाहिजे. म्हणून या ठिकाणी ज्या भावना आपण व्यक्त केल्या की आपण सन्माननीय अजितदादा पवारांना भेटू, त्यांनाही भेटू, या खात्याचे जे सचिव आहेत त्यांना भेटू, आयुक्त आहेत आयुक्तांना भेटू. अधिवेशन तर आता येत्या 30 तारखेपासून सुरू होणार आहे, 30 जून पासून त्या अधिवेशनामध्ये सुद्धा या संदर्भामध्ये आवाज उचलू. पण काही केल्या एक आणखीन एक आमच्या डोक्यावरती हे जे या ठिकाणी खारघरकरांच्या गळ्याचा घोट घेणारं असं दुकान आहे, हे आम्ही चालू देणार नाही. हा आपल्या सगळ्यांचा निर्धार आहे आणि तो निर्धार कृतीमध्ये उतरवण्यासाठी प्रत्येकानं आपापली शक्ती वापरली पाहिजे. आमदार या नात्यानं जी शक्ती या ठिकाणी विक्रांतजी सुद्धा आलेली आहे, जी शक्ती आम्हाला या ठिकाणी लावता येते ती पूर्णपणानं वापरू. खारघरवासियांनी गेल्या अनेक वर्षांमध्ये आपल्या प्रत्यक्ष मेहनतीतून हे एक सत्य या ठिकाणी वास्तवात आपण सत्य आणलेलं आहे, आपली कल्पना तर ती कायम राहिली पाहिजे. यासाठी आम्ही सुद्धा आमच्या परीनं पूर्णपणानं यासाठी मेहनत घेऊ याची आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो.
या ठिकाणी जो ज्वलंत प्रश्न अनेक वर्षापासून या ठिकाणी आपण लढा देतोय, खारघरची संघर्ष समिती या विषयाच्या भावना समोर आणून त्याला एका चळवळीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. आमदार प्रशांतजी ठाकूर यांनी विधान भवनामध्ये हा मुद्दा मांडलेला आहेच. माझ्यापर्यंत विषय आला, त्याला विधान भवनामध्ये विधान परिषदेमध्ये मांडण्याचा मी सुद्धा प्रयत्न केलेला आहे. आणि जर का असं सगळं सुरू असताना, जनतेच्या भावना तीव्र असताना कुणीतरी अधिकारी माजुरडेपणा दाखवून जर का त्यांचा माज दाखवण्याचा प्रयत्न करत असतील आणि कुठेतरी जनतेच्या भावनांना केराची टोपली दाखवणार असतील तर त्यांना जी भाषा समजते ती बोलण्याची धमक असलेले आम्ही सगळे या ठिकाणी उपस्थित आहे. आणि त्यामुळे ज्या ज्या पद्धतीने आज लढावं लागेल ते आम्ही त्या ठिकाणी लढू. आम्ही शासकीय यंत्रणांमध्ये काम करतो, एखादा चांगला विषय असेल तर हेच एक्साईजचे अधिकारी आम्हाला किती पाठपुरावा त्या विषयात घ्यावा लागतो हे आम्हाला माहिती आहे, आम्ही त्याचे साक्षीदार आहोत. पण जेव्हा एखादा असा विषय आहे की ज्याच्यामध्ये जनभावना तीव्र आहे, त्या परमिशन मिळू नये अशी लोकांची भावना आहे आणि त्यात मात्र कुठंतरी त्यात कुठं लूपहोल मिळतो का असा प्रयत्न करून आम्ही किती फास्ट परमिशन देऊ शकतो हा प्रयत्न जे काही अधिकारी करतायत त्या अधिकाऱ्यांना सुद्धा या विषयाचा आम्ही जाब विचारतो आहे. आणि त्यामुळे ज्या ज्या काही इरेग्युलरिटीज आहेत, जसं आमदार साहेबांनी सांगितलं त्या आम्ही शोधतोय आणि त्या माध्यमातून त्याच्यावरती बोट ठेवून कारवाईचा आमचा प्रयत्न आहे. आणि त्यामुळे याच्या पुढची स्ट्रॅटेजी ठरवणं, जनतेच्या भावनांना न्याय देण्यासाठी जे जे काही संघर्ष करावा लागेल ते करण्याची आमची मानसिकता आहे. आणि या सगळ्या लढ्यामध्ये पहिल्या दिवसापासून आज आम्ही इथं उपस्थित आहोत आणि हा लढा अंतिम होईपर्यंत आम्ही आपल्याबरोबर ताई राहू हे या निमित्तानं सांगतो. सगळ्याच खारघरवासियांसाठी हा महत्वाचा विषय आहे. शेवटी अधिकाऱ्यांशी बोलल्यावरती त्यांचं उत्तर काय आहे तर ते म्हणतात की खारघरची लोकसंख्या एवढी वाढली आहे आणि त्याच्यामध्ये इलिगल पद्धतीने दारू एवढी विकली जाते आणि मग जर काही मागणी आहे तर म्हणून आम्ही याला रेग्युलराईज करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे इतका बदमाशपणा यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी बघायला मिळतो की जर का इलिगल पद्धतीने विकली जाते तर ती थांबवण्यासाठी काय प्रक्रिया करायची ती राहिली बाजूला, आणि जर का फक्त त्याला रेग्युलराईज करण्यासाठी इलिगल खूप आहे म्हणून आम्ही कुठेतरी परमिशन देतोय असं जर का सोंग आणि ढोंग ते करणार असतील तर त्यांना झोपेचं सोंग घेतलेलं ना झोपेतून उठवण्याची आमची त्या ठिकाणी तयारी आहे आणि हे तुम्ही आगामी काळात बघाल. आणि त्यामुळे अधिक न बोलता ज्या पद्धतीने आमदार साहेबांनी सांगितलं या विषयाची स्ट्रॅटेजी करून काही प्रमुख मंडळी आपण बसून या विषयाची पुढची भूमिका ठरवू आणि त्याच्यामध्ये टप्प्याटप्प्याने पुढे जाऊ ही शाश्वती देतो.